रोज संध्याकाळी मधल्या वेळेत भूक लागते, तर त्यासाठी बाहेरून काही न आणता बनवा असा खमंग आणि कुरकुरीत असा भडंग.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आज आपण करणार आहोत भडंग, जो संध्याकाळी नाश्त्यासाठी लहान मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी उपयुक्त ठरेल अशा पद्धतीचा भडंग दाखवते. 200 ग्रॅम कुरमुरे घेतलेले आहेत, साधारण एक वाटीभर मक्याचे पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी शेंगदाणे, धना जिरा आणि बडीशेपचा मसाला बनवायचा आहे असा. त्यासाठी 1 चमचा धने घेतलेत, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घेतली. आता तुमची क्वांटिटी किती आहे भडंग किंवा भेळीची त्या पद्धतीने तुम्ही करू शकता मसाला हा. तर हा फक्त जो मसाला दाखवला हा एवढ्या प्रमाणानुसार आहे. तर बघा, व्यवस्थित असं कढईत टाकून जरा वास येईपर्यंत, त्याचा एक अरोमा सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. खूप जास्त काळा असं करायचं नाही, कारण आपल्याला हे खलबत्त्यात पण तुम्ही थोडंसं असं कुटू शकता दरदरीत किंवा मिक्सरमधून पण थोडंसं फिरवून कुटू शकता. तर आता त्याच कढईमध्ये कढई गरम करून घेतलेली आपण, तर त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने मक्याचे पोहे टाकायचे, जेणेकरून ते व्यवस्थित असे फुगले जातात, फुलले जातात चांगले, म्हणून तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आणि मक्याचे पोहे तळून घ्यायचे. तर आता साधारण 2 ते 3 बॅचमध्ये हे मक्याचे पोहे मी टाकून तळून घेते सगळे. खूप झटपट असा हा नाश्ता बनवून होतो बघा आपल्याला. तर कुरमुरे जेवढे आहेत त्याच्या साधारण पावभाग आपल्याला तळलेले मक्याचे पोहे घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने दुसरेही पोहे तळून घेतलेले आहेत. तर आता शेव वगैरे करत बसण्यापेक्षा ना हे सोपं ऑप्शन आहे की भेळीमध्ये शेव किंवा गाठी वगैरे बनवून टाकण्यापेक्षा मक्याच्या पोह्यांचं जे आहे ते अगदी सोपं ऑप्शन आहे. आपण जे वाटीभर मक्याचे पोहे घेतले होते ते तळून घेतलेत, कुरकुरीत असे तळून घ्यायचेत फास्ट गॅसवर. आणि बघा, शेंगदाणा अर्धा वाटी जे घेतलेले ते अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवले त्या पद्धतीने तळू शकता किंवा डायरेक्ट कढईत टाकून असे काढू शकतात. झाऱ्यात ठेवले की आपल्याला ते काढणं सोपं जातं, सोयीचं जातं, म्हणून त्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तेव्हा शेंगदाणे व्यवस्थित असे खमंग भाजले गेलेले आहेत, तळले गेलेले आहेत. लालसर करायचे पण मंद आचेवर करायचे, खूप फास्ट गॅसवर तळायचं नाही. तर डाळवं दाखवायचं राहिलं होतं तुम्हाला, तर डाळवंही अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तांबूस कलर येईपर्यंत, त्याचा कलर अगदी चेंज होईपर्यंत डाळवं तळून घेतले. चमच्याने असं हलवून हलवून व्यवस्थित सगळं तळलं गेलं पाहिजे. तर पाहू शकता अगदी कलर चेंज झालेला आहे त्याचा. आणि आपण आता हे डाळवं पण सगळं तेलातलं काढून घेऊया. मक्याचे पोहे जे आहे आपले त्याच्यामध्ये हे सगळे तळलेले आयटम आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता बघा कढीपत्त्याच्या ना 5 ते 6 काड्या मी स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, थोडंसं त्याचं पाणी पण त्यातलं जाण्यासाठी. त्यामुळे काय होतं, खूप जास्त तेल तडतडलं जात नाही. आणि अशा पद्धतीने झाऱ्यामध्येच टाकून आपल्याला कढीपत्ताही तळून काढून घ्यायचा आहे, कुरकुरीत करायचा आहे, जेणेकरून कढीपत्ता नंतरला लूज पडला की जे आपले कुरमुरे असतात ते लूज पडले जाऊ नये म्हणून व्यवस्थित असा कुरकुरीत तळायचा, पण जळला नाही गेला पाहिजे अशा पद्धतीने. तर आपले तळणीचे आयटम सगळे तळून झालेले आहेत. आता आपल्याला खमंग असा भडंग भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर त्यासाठीची प्रोसेस दाखवते. मी काय केलं बघा, मोठं पातेलं ठेवले जेणेकरून मला एका स्टेपमध्ये सगळे कुरमुरे जे आहेत ते भाजले जातील. तर त्यासाठी जे आपलं तेल तळलेलं आहे त्याच तेलातून मी तेल घेतलेले साधारण 2 लहान पळ्या आणि त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे अर्धा ते पाऊण चमचा साधारण. आणि हे जे लाल तिखट आहे हे काश्मीरी लाल तिखट आहे, याच्यामुळे कलर जास्त येणार आहे, खूप जास्त तिखट नाही होणार आहे. तर आता मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. साधारण मी 1.5 चमचा पोहे खायचा हे मीठ टाकलेलं आहे. सैंदा नमक जे आहे ते टाकलेलं आहे मी. आता बघा जो मसाला बनवला आहे धना जिरा आणि बडीशेपचा, खूप असा बारीक नाही बनवला आहे मी, मिक्सरमध्ये दरदरीत असा केलेला आहे. तर तोही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं आता हे चुरमुरे जे आहेत ते मी चाळून घेतलेले आहेत, कुठेही त्याच्यामध्ये कचरा नाही आहे. चांगल्या क्वालिटीचे असले तर बऱ्यापैकी कचरा निघतच नाही, तरी आपण चाळून व्यवस्थित असं चाळणीने चाळून घ्यायचे सगळे. आणि आता याच्यामध्ये या सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे, पण सगळं मंद आचेवर करायचं हे, कारण जर हे तुम्ही फास्ट गॅसवर केलं तर सगळे कुरमुरे खालून जळू शकतात. बरं, आता एकतर तुम्ही कुरमुरे कमी कमी तेल टाकून आधी नुसते गरम करून घेऊ शकता आणि वरून फोडणी टाकू शकता. पण आपण काय केलं आहे, पहिलं फोडणी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये नंतर हे कुरमुरे वरून टाकलेले डबल डबल स्टेप हे करण्यासाठी. तर त्यासाठी काय करायचं आहे, अगदी मंद आचेवर गरम करायचेत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, व्यवस्थित असे त्याला सादळा बसला नाही गेला पाहिजे. आणि बाजारातून आणल्यानंतरही कदाचित थोडाफार सादळा असतो अशा दिवसांमध्ये. तर व्यवस्थित बघा आता अजून तितके चुरले जात नाही आहे, तर अजून मंद आचेवर मी व्यवस्थित असे करून बघते. तर आता ह्या स्टेजला ना थोडीशी चव चाखून पाहिली तर ती कश्मीरी लाल मिरची पावडर असल्यामुळे ते तितके असं थोडा झणझणीतपणा त्याला कमी आलेला आहे. तर मग त्यासाठी मी काय केलं, परत थोडंसं तेल घेतलं साधारण 1 ते 1.5 पळी आणि त्याच्यामध्ये जे घरगुती लाल तिखट आहे ते लाल तिखट टाकलं. आता तिखटाचं प्रमाण पूर्ण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. लहान मुलांसाठी पाहिजे तर फक्त काश्मीरी मिरचीचा वापर करा, पण लहान मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी पाहिजे तर थोडंसं तिखट ठेवू शकता. तर ते तिखट टाकल्यानंतर हलवून घेतलं आणि जे आपले तळणीचे पदार्थ तळले होते ते सगळे त्याच्यामध्ये टाकून घेतले. मक्याचा पोह्यांचा चिवडा वगैरे, पिठी साखर टाकली वरून साधारण 1 ते 1.5 चमचा. आपल्या आवडीनुसार पिठी साखर टाका किंवा नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. आता बघा मी तुम्हाला दाखवते मुरमुरं किती व्यवस्थित भाजला गेला आहे. अगदी सहज असा तो चुरला जातो आणि मक्याचे पोहे जे आहे आपले ते पण इतके कुरकुरीत झाले तर त्याचा अगदी चुरा होतोय. तर अशा पद्धतीने माझा हा अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारा भडंग झालेला आहे. हा खमंग आणि कुरकुरीत असा आणि अगदी चवदार झालेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मधल्या भुकेसाठी तुमच्या घरच्यांनाही अशा पद्धतीचा भडंग नक्की करून द्या. Thank you.